नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या अलीकडे सारच लहरी झाल्या आहेत, कुठलीही गोष्ट वेळेवर होत नाही. मग त्यात हवामान आणि पाऊस तरी टाइमटेबल प्रमाणे कसा वागणार? मला आश्चर्याचा धक्का आहे. मान्सूनचा पाऊस आलाय, दाखल झालाय महाराष्ट्रात. आपल्याकडे पाऊस म्हणजे मान्सूनचा पाऊस, मोसमी वाऱ्यांचा पाऊस साधारणतः 10 जूनच्या आसपास दाखल होतो. यंदा केरळमध्ये पाऊस लवकर दाखल झाला आहे. मोसमी वाऱ्यांनी वेगवान प्रवास करत मुंबई, पुणे आणि पुढे सरकला आहे. त्यामुळे मुंबईत आज दणकून पाऊस झाला. म्हणजे पोटात गोळा उठावा एवढा पाऊस आज सकाळी मुंबईत झाला. नरिमन पॉइंट, मनपा मुख्यालय अक्षरशः तुंबई झाली, मुंबईची तुंबई. म्हणजे पावसाने गेल्या 69 वर्षाचा रेकॉर्ड तोडला आहे, 69 रेकॉर्ड तोडला आहे आणि पहिल्याच दिवशी दाणादाण उडून दिली आहे. 69 वर्षात पहिल्यांदाच पाऊस इतक्या लवकर मुंबईत पोहोचला आहे. म्हणजे यावेळी सारंच लहरी वातावरण होतं. म्हणजे या मे महिन्यात तर पावसापेक्षा म्हणजे उन्हापेक्षा ढगाळ वातावरण जास्त होतं. ढगाळ वातावरण आणि पावसाची भीती. शेवटी शेवटी तर आपल्याकडे लहरी पाऊस झालाय. म्हणजे 15 दिवस पाऊस आधी आलाय. याची नेमकी कारण म्हणजे आता हवामान खाते शास्त्रज्ञ सांगतील, परंतु आज त्यांनी जी माहिती दिली हवामान खात्याने त्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. त्यामुळे पुढील 24 तासात आपल्याकडे चांगला पाऊस होईल. म्हणजे पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, बहुतेक ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे. शेतकऱ्यासाठी ही खुशखबर आहेच, परंतु धोकाही वाढला आहे, कारण पाऊस जोरदार होणार आहे. त्यासाठी मुंबई महापालिका आणि इतरांनी आवश्यक ती खबरदारी घेत सुरू केली आहे. पण पहिल्याच पावसात मुंबईची अजूनही दाणादाण उडते. याचा अर्थ काय घ्यायचा? पावसाचा लहरीपणा वाढला आहे, 15 दिवस आधी तो दाखल झाला आहे.
त्याचं स्वागत करूया. एवढंच माणसाच्या हाती आहे. तुम्हाला काय वाटते?